नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. छत्तीसगडचे मुख्यमंत्री ॲक्शन मोडवर, DM आणि SPंचं केलं निलंबन. गजा मारणेची भेट हा केवळ अपघात, त्याची पार्श्वभूमी मला माहीत नव्हती, निलेश लंकेंचं स्पष्टीकरण. कार्यकर्त्यांनी नेत्याला कुठे नेतो हे चेक करावं, nilesh lanke gaja marane भेटीवर रोहित पवारांचा सल्ला. लोकसभा निवडणूक होऊनही पालिकेचे 8000 कर्मचारी कामावर रुजू नाहीत, पावसाळापूर्व कामांचा खोळंबा. मोदींचं सरकार RSSला पाडायचंय, संजय राऊतांची भाजपवर टीका. निवडणुका झाल्या असत्या तर पुण्यात पाणी तुंबलं नसतं, वसंत मोरेंची टीका. पक्षात काम करताना सर्वच गोष्टी मनासारख्या घडत नाही, छगन भुजबळ यांचे सूचक वक्तव्य. विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट लढणार सर्वाधिक जागा, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांचा दावा. भारत विरुद्ध कॅनडा सामन्याआधी पावसाने वाढवली चिंता, टीम इंडियाचं प्रॅक्टिस सेशन रद्द. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.